नमस्कार, SG TV network मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथे आहोत आणि वीरमध्ये श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यात्रेनिमित्त महाराष्ट्रभरातील सर्वात मोठी यात्रा भरली जाते आणि यात्रेनिमित्त गराडे असेल, कोडीत असेल, दिवे पंचक्रोशी असेल आणि महाराष्ट्रातील जे नामांकित बैलगाडी क्षेत्रातील जे बैलप्रेमी असेल हे या ठिकाणी येत असतात. आणि तसेच काही लारा या बैलाच्या तालमीत तयार झालेला मारी हा बैल आपल्या सोबत आहे. तरी दादा काय सांगाल, आपलं नाव सांगा.
माझं नाव आयुष कोमने,
आपलं गाव?
गाव गराडे.
गराडे म्हटलं की पश्चिम दिशेला, पुरंदरच्या पश्चिम दिशेला गराडे अतिशय राजकीय दृष्ट्या महत्वाचं गाव आहे आणि त्या गावातील काही मारी प्रेमी आपल्या सोबत आहेत. दादा, कसं तुम्ही मारीचं नियोजन करता त्याबद्दल काय सांगाल?
मारीचं नियोजन कसं आपलं साधच असतं. आमची परिस्थिती एवढी नाजूक आहे, त्यामुळे जेव्हा आपली परिस्थिती बनन, जेव्हा आपल्या खिशात पैसे देतात तेव्हा आम्ही त्याला पळवा नेतो.
आतापर्यंत मारीने तुमच्या कुठल्या कुठल्या मैदानात काय निकाल वगैरे घेतलाय का?
2-3 मैदानात गट पास आहे, 5-6 बिनजोड येतो.
5-6 बिनजोडला कशा प्रकारे पळाला?
बिनजोडला आतून बाहेरून दोन्ही खांदे पळतो.
मारीचं नियोजन कोण करतं?
मारीचं नियोजन आम्ही सगळे मित्र.
काय तुमच्या टीमचं नाव आहे?
टीमचं नाव काय, Mari fans club.
Mari fancy club Garade.
Fans club Garade.
किती लोक असतात तुमच्या बरोबर?
आमच्या बरोबर आम्ही वैयक्तिक हक्काची 6 ते 7 लोकच असतो.
मारी सर्वात एक कशा प्रकारे तो फेऱ्या टाकतो, फेऱ्यामध्ये पळतो, त्याबद्दल काय वाटतंय?
त्याला आम्ही आजपर्यंत पळवाय नेला, त्याने आमचं मन कधी नाराज केलं नाही आजपर्यंत. त्यामुळे आम्हाला त्याच्या कोणी लय काय अपेक्षा नाही. आमच्या परिस्थितीनुसार तो एकदम भारी पळतोय.
महाराष्ट्रामध्ये थोड्या दिवसात मारी तुमचं नाव करणार का?
काय आता त्याच्या मनात असलं, मालकाचं नाव त्याला वर न्यायचं असलं तर तो नेणार 100%.
मारी बैलाच्या मालकाचं नाव काय?
निलेश गारे. आहेत ना, मालक पण आहेत आपल्या बरोबर.
निलेश गारे.
हा काय छोटे मालक आहे मारीचे आणि तिकडे मोठे मालक.
मालक काय सांगाल मारी बद्दल?
बोल की.
काय मित्र
मारी तुमचा कशा प्रकारे पळतो?
उत्कृष्टपणे पळतो. त्याचं चालणं डौलात असतं, रुबाबात असतं, पळणं पण एकदम उत्कृष्ट.
लारा हा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पळतो, त्याप्रमाणे तुमचा मारी पळणार का?
पळेन की, अतिशय पळेन, पण परिस्थितीनुसार पळेन एखाद्या दिवशी नशीब असेल तर पळेन.
नशीब असेल तर नशीब असेल तर मारी हा बैल नक्कीच लारासारखं भविष्यात पळेल असं या छोटा मालकांचं म्हणणं आहे. दादा काय सांगाल, भविष्यात मारीचे तुम्ही अनेक नामांकित बैलांबरोबर पैर करणार का?
करणार. आता कसं आहे, आता पैशाशिवाय तर काय पायरे होत नाही. आता आमच्या खिशात जर पैसे असलं आणि जर त्याच्या हिमतीवर तो पळत असला तर तो 100% वर जाणार एक दिवस.
तुम्हाला वाटतं का की वायदी बंद झाली पाहिजे?
आता ते आपल्याला वाटून उपयोग नाही ना. ते आता सगळ्यांना सवय लागली ना वायदीची.
मारीला तयार करण्यासाठी तुम्हाला आतापर्यंत किती खर्च आला?
खर्च नाही, आता आम्ही आपली सगळी पोरं हे पैसे काढून आम्ही खर्च करत असतो. खर्चाचं काय आतापर्यंत काढलं नाही आम्ही त्याचं काय.
बघा, नक्कीच की मारी हा बैल अतिशय उत्कृष्ट पळतो असं दादांचं म्हणणं आहे. पण एक निश्चित गोष्ट आहे की बैल तयार करण्यासाठी काही तरुण हे स्वतःच्या खिशातील वर्गणी काढून मारी बैलाला तयार करून त्यांनी अतिशय उत्कृष्ट बैल तयार केला, त्याबद्दल धन्यवाद.